जातीय सलोखा राखून चोरी घरफोड्याचे वाढते प्रमाण रोखण्यासाठी उंब्रज तालुका कराड येथील पोलीस ठाण्याच्या वतीने जनजागृती मोहीम सुरू करण्यात आली आहे. मंगळवारी उंब्रज बाजारपेठ येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर जनजागृती मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला आहे. सामाजिक शांतता अबाधित राखण्यासाठी तसेच गुन्हेगारी व इतर चोऱ्या रोखण्यासाठी संदेश देणाऱ्या वाहनांचे पूजन यावेळी करण्यात आले आहे. उंब्रज पोलीस ठाणे हद्दीतील जातीय सलोखा राखून नागरिकांची सुरक्षितता, कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी नागरिकांची जनजागृती करण्यासाठी ही मोहीम राबवण्यात येणार असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी सांगितलं आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकार दिलीप चव्हाण यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून जनजागृती मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला आहे. सध्या पावसाळ्याच्या दिवसात चोऱ्यांचे प्रमाण वाढत असून नागरिकांनी आपल्या घरामध्ये कोणत्याही किमती वस्तू जसे की पैसे, दागिने किंवा अन्य कोणत्याही मौल्यवान वस्तू ठेवू नयेत. गावामध्ये कोणीही संशयित व्यक्ती आढळून आल्यास तात्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. आपल्या घराला किंवा कार्यालयाला सीसीटीव्ही कॅमेरे बसवून घ्यावेत. आपल्या शेतातील मोटार तसेच वायरी सुरक्षित ठेवून चोरीला जाणार नाहीत याबाबत योग्य त्या उपाययोजना कराव्यात. गर्दीच्या ठिकाणी, बाजारपेठ, सण उत्सव काळामध्ये चोरट्यांपासून सावध राहावे असा संदेश देण्यात आला आहे. तसेच सोशल नेटवर्क स्थळावर कुठल्याही प्रकारचे समाजविघातक मजकूर टाकणे कायद्याने गुन्हा आहे. सोशल मीडियावर एकमेकांच्या भावना दुखवल्या जातील अशा प्रकारचे मजकूर, मेसेज, फोटो टाकू नयेत, अफवा पसरवू नयेत. अशी कृत्य करणाऱ्या समाजकंटकांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. जातीय हिंसा टाळून सामाजिक सलोखा राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्यास व सामाजिक शांतता भंग होईल असे कृत्य केल्यास कडक कारवाई करण्याचा इशारा जनजागृतीतून देण्यात आला आहे.
पोलीस दल तसेच उंब्रज पोलीस ठाण्यातर्फे सध्या वाढत्या चोऱ्या तसेच अ, घरफोड्या व अ, वाढता जातीय तणाव या अनुषंगाने पोलीस स्टेशनतर्फे अ, जनजागृती मोहीम एक हाती घेतलेली आहे. त्यामध्ये आम्ही अ, जनजागृती प्रत्येक गावामध्ये अपेक्षा केलेल्या आहेत, ज्या प्रत्येक गावामध्ये जाऊन जनजागृती करतील अशी एक मोहीम आखलेली आहे व आपल्या उंब्रज पोलीस ठाणे हद्दीतील तसेच सातारा जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था ही अबाधित राहील व जातीय सलोख्याचे वातावरण राहील, तसेच चोऱ्या व घरफोड्यांचे प्रमाण कमी होईल, यासाठी हा एक छोटासा आम्ही उपक्रम हाती घेतलेला आहे. धन्यवाद.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, Radhika road, Satara.
Mobile number शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य दोन.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.